अखेर मुहूर्त ठरला, शरद लाड भाजपच्या वाटेवर. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, क्रांती साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड भाजपात प्रवेश करणार आहेत. 7 ऑक्टोबर रोजी मुंबईत लाड यांचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह दिग्गज मंत्री आणि नेत्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. त्यामुळे पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला धक्का बसणार आहे. शरद लाड हे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत. त्यांनी पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीस चालना दिली होती. एकंदरीत पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचे मूळ रोवण्यात त्यांना यश मिळालं होतं. मात्र आता शरद लाड भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई येथे 7 ऑक्टोबर रोजी दिग्गज मंत्री आणि नेते मंडळींच्या उपस्थितीत त्यांचा भाजपात पक्षप्रवेश होणार आहे. शरद लाड यांच्या प्रवेशामुळे जिल्ह्यात भाजपची ताकद वाढण्यास आणखीन मदत होणार आहे. दुसरीकडे पलूस कडेगाव मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत. दरम्यान शरद लाड यांनी याबाबत अधिकृत कोणतीही माहिती दिली नसली तरी त्यांचा पक्षप्रवेश निश्चित असल्याची माहिती समोर येते. अरुण लाड हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते असून ते माजी मंत्री जयंत पाटील यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांना धक्का देण्यासाठीच भाजपने अरुण लाड यांचा मुलगा शरद लाड यांना गळाला लावल्याची चर्चा सुरू आहे. विजयादशमी निमित्ताने संभाजी भिडे यांच्या सांगलीतील दुर्गामाता दौडमध्ये शरद लाड यांनी उपस्थिती लावली होती. त्याचवेळी ते भाजपमध्ये जाणार असल्याचं निश्चित झाल्याची माहिती समोर येत आहे. पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अरुण लाड प्रतिनिधित्व करतात. सध्या या निवडणुकीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येतंय. कोणत्याही परिस्थितीत ही जागा निवडून आणायची असा चंग भाजपने बांधल्याचं दिसतंय. त्यामुळेच गेल्या काही दिवसापासून पदवीधर मतदारसंघातील मोठ्या प्रमाणात नाव नोंदणी सुरू आहे.
अशातच आता आमदार अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड हे भाजपमध्ये जाणार असल्याने या मतदारसंघातील गणित बदलण्याची शक्यता आहे. शरद लाड यांच्या भाजप प्रवेशामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हिरवा कंदील दाखवल्याची माहिती आहे. त्यामुळे शरद लाड यांचा मुंबई 7 ऑक्टोबर रोजी पक्षप्रवेश होणार आहे. पलूस सहकारी बँकेचे चेअरमन माननीय श्री वैभवराव वसंतरावजी सूर्यवंशी पुदाले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पलूस शहर काँग्रेस माननीय वसंतरावजी पुदाले दादा मित्र मंडळ, पलूस, जिल्हा सांगली. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा व सत्कार समारंभ आणि मराठवाडा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य संकलन सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 9 पर्यंत. ठिकाण वसंतरावजी पुदाले दादा सभागृह, समर्थ स्कूल, आमनापूर रोड, पलूस.